महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगडच्या मुरुड मधील एका शासकीय कर्मचारी महिलेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलंय गैरशिस्तीचं काम केल्यामुळे या महिलेला मुरुड मधील गटविकास अधिकारी जिल्हा अभियान करत असल्याचा आरोप माझ्यावर करून आपल्या कामाबाबत गैरशिस्तीच्या आरोपांचा संदर्भ गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरुड जिल्हा सहसंचालक यांनी काढून टाकल्याचा आरोप या महिलेनं केलाय माझी कोणतीही चौकशी न करता माझ्यावर बिनबुडाचे आरोप या अधिकाऱ्यांनी केलेत मी कोणत्या प्रकारचे गैरशिस्तीचे काम केले आहे याचे मला पत्र मिळणं गरजेचं होतं मात्र तसं न करता माझ्यावर तडकाफडकी कारवाई करण्यात आली यासाठी या महिलानं कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग मध्ये आमरण उपोषण सुरू केलं आहे तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून हो। महाराष्ट्र राज्य ग्रामीण जनोन्नती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जिंजिराई पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे त्याचं कारण मला सांगितलेलं नाही कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं त्याच्यामुळं काढण्याचं काहीच कारण नव्हतं पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावी आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचे हे त्याने समजून घेण्यात यावं आणि जे कोण याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांची चौकशी लावण्यात यावी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय नेव्हर मिस अन अपडेट